आता हॅलो, नमस्कार मंडळी, आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये मी sudam Jogale तुमचं सर्वांचं स्वागत करतो. मंडळी, संध्याकाळची व्हिडिओला सुरुवात केली आहे आणि आज आहे ज्येष्ठा गौरी वाहन. तर गावाकडे त्याला असे बोलतात की गौरी चालवणे. तर चला आता गौरी कशा प्रकारे चालवतात आणि आमच्या घरचे तुम्हाला गौरी दाखवतो कशा प्रकारे चालवत जाते. तर चला आता पुढे भेटूया गौरी चालवताना. तर मंडळी, इकडे आहे अंकिता आणि आता अंकिता इकडं गावाकडे रांगोळी देखील आपण बोलू शकता, पण आता इकडे हां, तर आता इकडे रांगोळी काढली जाते. तर मंडळी, अशा प्रकारे रांगोळी काढली जाते आणि पिवळा कलर, त्यानंतर कुंकूचे असते, त्यानंतर जे व्हाईट दिसते ते आपले तांदळाचे असतं ना, ते तांदूळ भिजवून सनी त्यांना मिक्सरमध्ये बारीक केला जातो आणि त्यानंतर त्याचं असं पीठ केलं जातो. तर अशा प्रकारे केले जातात. तर इकडे आता रांगोळी देखील तयार झाली आहे. तर चला आता पुढे कशा प्रकारे गौरी चालवतात ते बघूया आपण. आणि इकडे आमची दिव्यांशी होती, मी पण रांगोळी काढू का? तू नाही काढायची बाबू, तू नाही काढायची, तू ठेवून दे, तू नको काय करू. मंडळी, आता गौरीबाई आमच्या नवीन घरी न्यायचे आणि तिकडे जाऊन सनी चालवायचे. तर चला आता तिकडे जाऊया आपण देखील. मंडळी, आता आला होता आपण आता नवीन घरी आणि चला आता अंकिता पण इकडे आले, आई आली, नानी आली. आता इकडं आता पहिल्यांदा गौरी चालवणार आहे. इकडे आहे अंकिता. चला आता थोड्या थोड्यात गौरी चालवला घ्यायची तिकडे. पहिल्यांदा आता आरती केली जाते. मंडळी, तुम्हाला दाखवतो गौर चालवताना काय करायला लागतो. तर पहिल्यांदा इकडे समोर अंकिता आहे आता, आणि असं हे हळद घेतलेले, हळद मिक्स करून घेतले. तर आता हळद हाताला लावलेले नीट व्यवस्थित हां दाखव. अशा प्रकारे लावून घेतले आता. आणि आता आपल्याला दाखवणार चालून कशी चालवत होते. तर गौरीबाजी चालवताना पावलं दाखवत असेल तर ती अशा प्रकारे दाखवली जातात. ही हळदीची पहिल्यांदा 5 घेतलेले आहेत, 5 पावलं दाखवलेत. त्यानंतर आता कुंकू घेतलेलं, आता कुंकवाची देखील 5 पावलं दाखवलेत. तर आता कुंकू घेतला आहे आता आणि कुंकवाने 5 पावलं दाखवची.
तर मंडळी आता हळदीची 5 आणि कुंकवाची देखील 5 पावलं झाली आहेत. आता तांदळापासून पीठ बनवलं आहे, त्याची आता 5 पावलं द्यायची. आता त्याची सर्व पावलं द्यायची. अशा प्रकारे गौर चालवली जाते. आणि आता इकडं दिसत नाही कारण का इकडं तांदळाच्या पिठामध्ये केलेलं आहे, त्याच्यामुळे दिसत नाही. त्यानंतर इकडे आमचं देवघर आहे, तर देवघरामध्ये देखील अशी गौर चालवली जाते. ते बघा इकडं आमचं देवघर चालवल्यानंतर अशी गौरूबाई चालवल्यानंतर अशी उचलून घेऊन यायची असते आणि मग ठेवायची असते. तर चला चला आता आम्ही देखील देवघरामध्ये ठेवणार आहोत. चल पुढे. आणि इकडं आमचं देवघर. ओके, चला आता आम्ही देखील देवघरामध्ये ठेवले आहे आता गौरबाईला. आणि आता इकडे अंकिता आरती करते. गौरबाई चालवल्याच्या नंतर आता आरती करते अंकिता. आणि इकडं आहे आई, इकडे मायरा कशा असते, <laughs> मायरा असते. इकडे रुची, तिकडे आदित्य कशा असते. थोडासा बट काढ. हाय हाय काय, हाय काय, हाय हाय काय सर्व ना, हाय हाय.
हाय कर, हाय कर, हाय.
तर म्हणजे आता इकडे अंकिता आरती करत आहे.
बघ आता लग्नाचं आता बघ. आई आई
नाही, मातीपासून गौर आणत नाही, तर फुलांपासून गौर बांधली जाते. तर गौर चालून तर झाले, आता उद्या फुलांची गौर कशी बांधली जाते ते देखील तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे.
तर मंडळी आता तुम्हाला मी सकाळी दाखवणार आहे की गौरबाई कशी बांधली जाते. तर आता बांधणार कोण आहे ते माहिती नाही की एकदा आमच्या गावातले मामा देखील बांधतील तर, नाहीतर मग भिंगारला आत्या आहे, ती आत्या देखील बांधू शकतो. तर बघूया, चला सकाळी तुम्हाला मी दाखवणार आहे. आता मंडळी आता मस्तपैकी आता फ्रेश वगैरे झालेलो आहे आणि आता कपडे देखील चेंज केले आहेत मी. आता जवळजवळ वाजलेले आहेत 10 वाजलेत. आणि तुम्हाला सांगायचं राहिलं असं की गौराईचं आगमन जेव्हा घरात होतो त्यावेळेस चहाचं पहिला नैवेद्य ठेवला जातो, त्यानंतर खीर देखील केली जाते, खीरेचा नैवेद्य ठेवला जातो. चला आता तुम्हाला देखील मी खीर दाखवतो, खीर घरामध्ये आमच्या बनवलेली आहे. तर हे पहा मस्तपैकी छान अशी खीर देखील केलेली आहे आम्ही आणि खीरेचा नैवेद्य देखील ठेवलेला आहे. तर मंडळी मस्तपैकी छान अशी मी देखील खीर आता खायला घेतले. खीरेमध्ये मस्त बदाम, काजू, मनुका देखील टाकले. तर चला आता मी देखील खायला घेतो खीर. तर मंडळी मस्तपैकी अशी खीर देखील मी खायला घेतली. आणि चला आता उद्यासाठी खास करून आता पुरणपोळी देखील बनवायला घ्यायचे. तर आता तिकडे आमची नानीने पुरणपोळीसाठी चण्याची डाळ देखील उबाळून घेतलेली आहे. तर चला आता तुम्हाला मी दाखवतो. तर मंडळी हे बघून घ्या, मस्त चणा डाळ देखील इकडे शिजून घेतलेली आहे. आणि त्यानंतर इकडे आमची नानी आहे, आमची नानी इकडे आता चणा डाळीचं पीठ करायला घेतलेलं आहे. पहिली जुनी माणसं जी होती ती पाट्यावरती करायची, आता ज्यांना इकडे तुम्हाला नंतर दाखवतो, पुरणपोळी करताना दाखवतो काय आहे तुम्हाला चला आता. आणि इकडे दिव्यांशीने माझी जी मी खीर खायला घेतली ती घेऊन आली. दिव्यांशी तू खीर खाणार आहे? ओके. आणि इकडे बघा आधी तीन टाळ घेतला, आता वाजवायला. आरती झाली, बरंच उशीर होऊन गेला आणि आता टाळ वाजवते. आता जवळजवळ किती वाजले? 10:15 वाजले. आणि ते आता या टायमाला टाळ वाजवते. दिव्यांशीला झोप आली ना? दिव्यांशी तुला आता झोप आली तुला? मग झोप, चला झोपा. म्हणजे आता आपण आहोत किचनमध्ये आणि किचनमध्ये आता आई आहे समोर आता इकडे. तर आता आईने घेतलेला आहे मैदा, आता पाणी घेऊन आता पूर्णपणे मिक्स करून याचा एक आता पूर्णपणे आई आता त्याचा सारण करणार आहे. म्हणजेच की आपण जसं चपातीला बनवायला कसं करतो तसं करून घेणार आहे. तर चला आता ते तुम्हाला थोडक्यात दाखवतो आहे. तर हे बा मस्तपैकी आता इकडे आई करत आहे मस्त आता. त्यानंतर तुम्हाला आता दाखवतो नंतर पुरणपोळी करायला घेतल्यानंतर. आता तिकडे नाणीने देखील पुरण बनवायला घेतलं आहे. आता घे बनव. चला अजून इकडं काय झालेलं नाही, इकडे अजून पुरण तयार झालं नाही अजून, बऱ्यापैकी झालं आता. आता डाळ पण संपले थोड्याले. आणि तिकडे दिव्यांची डाळ खाते. ए दिव्यांची, अरे काय केला म्हणजे हे बघा कशी हालत लावून घेतले बघा हिने. काय पोर आहे ना आमची, काय ग. म्हणजे चला जाऊया आता किचनमध्ये. आता पुरणपोळी देखील बनवायला घेतल्या आहेत. तर चला आता जाऊया आपण. तर मंडळी इकडं पुरणपोळी बनवायला घेतलेल्या आहेत. इकडे पुरण आहे, नंतर याला चारा बोलतात, म्हणजे आता चारा बनवायला घेतला आहे नानीने इकडं.
आईने पोरं लाटले ते दाखव. तुझ्या लाट मग.
हे बघा मंडळी आता आमची नानी बनवत आहे कशा प्रकारे.
लोंढी पण दाखव.
आता
चांगली काय?
हा चला आता नानी पुरणपोळी तयार करील लाटून आता.
फुगल्याची बघ आता.
आणि इकडं आई आता पुरणपोळी भाजायला घेत आणि खूप छान असे आता फुगलेले देखील आहे.
मागे मागे हा.
आणि इकडं एवढ्याशा पुरणपोळी देखील झालेल्या आहेत. मी थोडा लेट आलो. आणि ही झाली आहे तिकडं. आणि इकडंच आलूवडी देखील झाले, आलूवडी देखील झाले आहेत.
हा, तिथून दाखवा.
आलूवडी झालेत आणि इकडे ठेवलेले देखील आहेत, अजून बऱ्यापैकी ठेवले आहेत. पण
कपर त्याचं वाट टाकायची तिथं.
इकडे देखील ठेवले आहेत आता. इकडे शिजायला ठेवलेले आहेत आलूवडी. आणि याच्यामध्ये हे नाही अजून हे तेच ठेवलेत का?
हा.
या बाकी आहेत अजून शिजायच्या. तर मंडळी चला आता तुम्हाला देखील पुरणपोळी दाखवली आहे. चला आता मी देखील जातो आता. सुप्रभात मंडळी. आणि आज आहे गौरी पूजन. तर तुम्हाला काल देखील मी दाखवलं आहे गौरी कशी चालवतात. तर चला आता आमच्या गावातले मामा आले, तर आता आपण देखील आता गौर बांधायला घ्यायचे. तर चला आता तुम्हाला मी दाखवतो. तर इकडे आहेत आमच्या मामा गावातलं. आणि आता मामा एक गौर बांधायला घेतले. तर पारंपरिक पद्धतीने आपण जशी कोकणामध्ये बांधली जाते, फक्त फुलांचीच गौर बांधली जाते, त्याचप्रमाणे आमच्या घरी देखील फुलांचीच गौर आहे. तर आता इकडं मामा एक सुरुवात केलेली आहे बांधायला. तर तुम्हाला थोडक्यातच दाखवतो कशी बांधतात ते. आणि ही आमच्या इकडची गौरीची फुलं, आमच्या इकडे गौरीची फुलं बोलतात त्यांना. आणि अशी वेल आणली जाते रानातूनच, त्याच्यामध्येच बांधली जाते. अशी सुत्तल वगैरे दुसरं काही वापरले जात नाही. पंखाला बाई
फुलांनी चालली.
मायरा काय का तुला? तुला काय मम देते कोणाला? चला इकडे आमच्या आदित्य आज आलेले आहे, तयार झाली मस्त रेडी आता. आणि आता बहुतेक आमची देखील गौर बांधून होणार आहे.
नंतर करून करून मी बरायला भेटू सारख्या येतील ना.
हॅलो इकडे आहे गौरीचा मुखवटा. तर चला आता आता मुखवटा बांधायचे आता पहिल्यांदा.
असा दाखवून दे की दिसेल जरा
आता बघ मोठी जर नाही, आज जर बांधलं
चला आता मुखवटा बांधायला घेतलेला आहे.
हे जर बांधलं.
बांगड्या नाही दिसतात.
तर इकडं आता मामांनी मस्त सुंदर अशी गौर बांधून झालेली आहे आमची, देखील बांधलेली आहे मामाई आमच्या.
फोन आला ती कट करते.
हां, आता इकडं चला आता आता बाकीचं तुम्हाला दाखवतो साहेब काय काय गौरीबाईच्या गळ्यामध्ये काय काय घालायचे ते दाखवतो तुम्हाला तुम्ही. आता काय काय ते सांग अंकिताला आपल्याला सर्व सांगणार काय काय घेतलेलं आता गौरीसाठी. सांगा आता काय काय.
हे सर गौरीबाईसाठी हा मग ही गंठन,
हां, आता त्यानंतर
हे मंगळसूत्र, ही टिकली, ही गौरीबाईसाठी ठुशी, हो
हां मंगळसूत्र, अजून हां ठुशी, अच्छा हां, त्याच्यानंतर आता बोल.
गौरीबाईसाठी बांगड्या, तांदूळ आणा का तांदूळ पैसे, तांदूळ पैसे, थांबा एक मिनिट.
ओके, इकडं ओटीचं सामान आहे, कंडा पण आहे. हां बोला आता.
तांदूळ हे सुगरात ठेवासाठी.
हां हां, त्याच्यानंतर आता पुरणपोळी इकडं, हां ती पण ठेवायची आहे आतमध्ये.
त्याच्यानंतर ही पोली ठेवायची. हा, पुरणपोळी. हा, ती पण आता ठेवायची असते.
हां, ते आतमध्ये ठेवायची असेल ठेवा आता.
हा,
इकडं चामट्या आहेत, चामट्या देखील सुगरामध्ये ठेवले जातात.
सुगरात ठेवायचं आहे.
त्यानंतर पापडी आहे, पापड आहेत.
पापड्या, हा, पातोऱ्या केल्या तो सुगरात ठेवायला पातोऱ्या केल्या.
हां,
एक कोल
त्याच्यानंतर इकडे कोले बनवले. त्याच्यानंतर इकडे आंबे आहेत दोन.
आंबे,
त्याच्यानंतर इकडं चिंच बनवले आहे, असे आपण पिठापासून बनवतो सर्व. नंतर इकडे दिवे दिवे बनवले आहेत पिठाचे. या साईडला पण दिवेच आहेत पिठाचे.
हा, पेटी.
आणि ही काय पेटी, आता इकडे ही जी दिसते तुम्हाला ती पेटी बनवली आहे. चला सर्व याला आता ओवसा बोलतात, अशी ओवसा बोलतात, अशी पहिली जुनी माणसं बोलतात, अशी परंपरा आहे की ओवसा बोलतात. त्यानंतर आता हे जे दिवे आहेत ना ते गौर पूजन झाल्यानंतर नंतर गौरीच्या पुढे ठेवायचे असतात पेटून सुनी. चला इकडे आमची आत्या आले गावातले आता. चला आता आत्या पण मदत करणार आता इकडं पूजन करायला. इकडे दादा आहे, जसं दादा आहे तिकडे ते पण दादाच आहेत. आता कुठे चालेल पाया पडा चला तुम्ही, आता पाया पडा चालेल चला.
बरं आहे ना?
तर मंडळी आमच्या घरचं देखील गौरीचं पूजन झालेलं आहे आणि आता फक्त आता दिवे जे आम्ही बनवले आहेत तेच आता ठेवायचे फक्त बाकी आहेत.
ठेवाय.
आमचे हां ठेव ठेव ठेव, हां ठेव ना, हां चला, हां शाबास, चला ओके.
हा. थांब रे, इकडं.
तर मंडळी आता इकडे अंकिता देखील पाठीमागे रांगोळी काढते. हे पण अंकिता इकडे बघ, चला इकडे अंकिता आता रांगोळी काढताय. आणि इकडे देखील एक काढून झालेली.
चला मंडळी, आता आमच्या घरचे देखील गौरी पूजन झालेलं आहे. आता आरती होणार आहे. तर तुम्हाला आरती देखील थोडक्यात दाखवतो. तर आमच्या घरचे देखील गौरी पूजन झालेलं आहे आणि आमच्या इकडे गणपती बाप्पा. आजचा फक्त ब्लॉग फक्त गौरीविषयी दाखवला, गौर पुंजताना, गौर चालवताना, त्याच्यानंतर गौर बांधले कशी आणि गौर पुंजताना ते दाखवलं असं तुम्हाला मी. हा घे, चल ठेव.
तुमची झाली का?
गणपती बाप्पा. मंगलमूर्ती वसी मंगलमूर्ती, दर्शन माते मान सावन माते मान कामना पूर्ती, जय देव जय देव. गौरी कुमरा चंदनाची चरणी घालूया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती वसी मंगलमूर्ती, दर्शन माते मान सावन कामना पूर्ती, जय देव जय देव.
आता कर बाप्पा कर आता बघ काय करतो तू? बाप्पा कर.
इकडं नाना आहेत आमचं, त्यानंतर इकडं मंगेश, इकडं आमची दिव्यांशी मायरा, इकडं भाग्यश्री, इकडं अंकिता, अंकिता, आदिती, कार्तिक, इकडं कार्तिक. आणि तर मंडळी इकडे सर्व आमची फॅमिली आहे घरची, फक्त बाबाच नाही तिथं सध्या आता. इकडे सर्व घरची फॅमिली आहे आमची. चला आता आम्ही एक फोटो काढतो. मंडळी आता चालू आहे बहिणीच्या घरी हेदुलला. आणि चला आता तुम्हाला देखील बहिणीच्या घरचा गणपती बाप्पा दाखवतो. इकडे असं खूप छान डेकोरेशन केलं आहे. आणि तू का उठली ग? वरती झुमर देखील लावले त्यांनी.
मोबाईल मध्ये.
दीदी गोडे बस, गोडे बस.
इकडे आमचे भाऊजी आहेत. इकडे आमची दिव्यांशी कशी बसले घोड्यावरती. आणि इकडे हर्षू आमची, आणि इकडं आदिती, आदिती, आणि इकडं हर्षू, हर्षू हाय कर, हर्षू हाय कर, तू हाय कर, असं कर, असं हाय कर ना. अजून नाही ती झोपून उठली आता ती. इकडं आता बहिणीने नाश्ता आणला, नाश्ता खायला बसलो आम्ही.
10.5 किलो, 10.5 किलो टाकले.
कांदा पोहे मस्तपैकी इकडं कांदा पोहे, कांदा पोहे खायला आहे तुम्ही पण.
मी म्हणतो 11 किलो पाहिजे आमचे दुसरे भाऊ आले ना.
इकडं आमची आदिती आता कांदा पोहे खाते, शेंगदाणे खाल्ले तू फक्त. तर मंडळी अशा प्रकारे मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवण्याचा प्रयत्न केला की गौरी वाहन म्हणजे गौरी कशी चालवली जाते. त्यानंतर गौरी देखील बांधताना देखील दाखवलं आहे, गौरी बांधायच्या वेळेस. तर आता पूजन वगैरे आमचं झालं ते दाखवलं. तर चला मंडळी आता मी आमची तुम्हाला सर्व फॅमिली वगैरे दाखवली, फक्त बाबाच नव्हते आता घरी, त्याच्यामुळे बाबा तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसले नाही. तर चला मंडळी मी आता ही व्हिडिओ इथेच थांबत आहे. तर व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला अशा आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये भेटू. Bye bye. तुम्ही बोला.